ॐ कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. अध्याय पाचवा. विदुरांचे प्रश्न आणि मैत्रेयांचे सृष्टीक्रम वर्णन. श्री शुकदेव म्हणती परीक्षिताशी, भगवत भक्तीने अंतःकरण शुद्ध होऊनी विदुर हरिद्वारी जाऊनी तेथे राहणाऱ्या परमज्ञानी मैत्रेयास भेटूनी सौजन्याने व प्रेमाने प्रश्न विचारती. विदुरांचे प्रश्न. सर्व संसारी सुख मिळवण्या कर्म करती, सुखाची न मिळता प्राप्ती, त्यांचे दुःखही दूर न जाती, उलट कर्माने दुःखात भरच होते. याकरिता कर्म करणे योग्य की ते न करणे योग्य, या योग्य अयोग्याविषयी ठरवावे काय, कृपा करून सांगावे. आपुल्या दुर्भाग्यानी जे राहती दूर भगवान श्रीकृष्णापासूनी अधर्माचे आचरण करतात म्हणून अत्यंत दुःखी आहेत ते. आपणासारखे भाग्यवान भगवत भक्त पृथ्वीवर संचार करीत अशा दुःखी व्यक्तीवर कृपा करीत त्यांचा उद्धार करता. शांती प्रदान करण्याचे सांगा साधन, ज्यानुसार आराधना करून भगवान होती हृदयात विराजमान, भक्तीने भक्तांच्या हृदयात भक्तांच्या हृदयात राहून आपुल्या स्वरूपाचा अनुभव देऊन भगवंत सनातन ज्ञान उपदेशिती. त्रैलोक्याचे नियंते पूर्ण स्वतंत्र भगवंत अकर्ता असून कल्पारंभी सृष्टी रचित, जीवांच्या उपजीविकेची तरतूद करीत सृष्टीस स्थिरावती. तेच भगवंत आपुल्या हृदयाकाशात सृष्टीला लीन करीत वृत्ती शून्य होत निद्रिस्त होती योगमायेच्या आश्रयाने. ते योगेश्वर प्रभू एकच असून ब्रह्मांडात प्रवेश करून अंतर्यामी रूपाने अनेकात प्रगटून सृष्टी रचनेचे कार्य करीती. ब्राह्मण, गायी आणि देव यांचे कल्याण करण्यास्तव कोण कोण त्या लीला कर्मात ठेवी भाव, त्या त्या अवतारानुसार भगवंत. हे सर्व आम्हास सविस्तर ऐकायचे, कारण श्रीहरीच्या लीलामृताचे कितीही पान केले तरी आमचे मन तृप्तच होत नाही.
लोकपतींचे स्वामी श्रीहरींनी कोणत्या प्रकारच्या तत्वांनी अधिकारानुसार वेगवेगळ्या भेदांनी कैसी विविध प्राण्यांची रचना केली. लोक लोकपाल व लोकालोक पर्वताच्या बाहेर विविध प्राण्यांचा असे संचार, त्यांची रचना कैसे करीती ईश्वर, हे सांगा सविस्तर आम्हासी. विश्वकर्त्या स्वयंभू नारायणांनी प्रजेचा स्वभाव कर्म रूप व नामभेदाचा कोणत्या प्रकारे रचना केली त्याचा सविस्तर वृत्तांत सांगावा आम्हासी. आपुल्यासारख्या साधूच्या समाजात नारदासारखे महात्मे श्रीहरीचे गुण गातात, ते ध्वनी प्रवेशती कर्णरंध्रात, तेव्हा गृहस्थ धर्माची आसक्ती नष्ट होते. उच्च नीच वर्णाचे धर्म व्यासमुखातून अनेक वेळा केले श्रवण, परंतु श्रीकृष्ण कथामृताशिवाय इतर धर्म तुच्छ सुख देणारे असती. ऐशा इतर धर्माविषयी म्हणून माझी ऐकण्याची इच्छा नसून श्रीहरीचेच गुण ऐकत राहून आनंदात निमग्न व्हावे. आपुले मित्र मुनिवर व्यासांनी भगवंताच्या गुणवर्णनाच्या इच्छेनी महाभारताची रचना करूनी केली विषयसुखाची वर्णने. जरी विषयसुखांचा उल्लेख महाभारतात, सर्व कथा भगवंताविषयी यात, भगवत कथा रुजवावी हृदयात, हा मूळ हेतू मुनिवर व्यासांचा. ही भगवत कथेची गोडी जेव्हा जाते वाढत श्रद्धाळू पुरुषांच्या हृदयात, अन्य विषयांपासून करते विरक्त, अखंड भगवत चरणचिंतनी आनंदात राहे. पूर्वजन्मी जे पापाचरण करती ते भगवत कथेपासून विन्मुख होती, ऐशा शोचनीय व्यक्तीविषयी मला नित्य खेद वाटतो. निरर्थक कामात संभाषणात व चिंतनात व्यर्थ काळ जे दवडतात, काळपुरुष हिरावून असे घेत त्यांचे अमूल्य जीवन. माऊली हरिपाठात म्हणतच आहेत, अनंत वाचाळ बरळती बरळ, त्या कैचा दयाळ पावे हारी, त्या कैचा दयाळ पावे हारी. आणि माऊली हेही म्हणताय, सायास करीसी प्रपंच दिन निशी, हरिसी न भजसी कवण्या गुणे, ज्ञानदेव म्हणे हरि जप करणे, तुटेल धरणे प्रपंचाचे, तुटेल धरणे प्रपंचाचे, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी.
गोपाळ रखुमाई जय जय गोपाळ रखुमाई.
जैसे भ्रमर फुलातील मध काढी, तैसे लौकिक कथेतून श्रीहरी कथा निवडी, त्या ऐकवुनी कल्याणास्तव माझ्या कानी जोडी, ऐसी मज दीनावर कृपा करावी. सर्वेश्वर सर्वश्रेष्ठ भगवंत करीती संसाराची उत्पत्ती स्थिती संहार. आपुल्याच माया शक्तीने घेती रामकृष्ण अवतार. त्यांच्या अलौकिक लीला मज सांगाव्या.
हरि ओम तत्सत.